सध्याचं जग हे अतिशय वेगानं बदलू लागलंय, तसतसं या जगातल्या गरजाही बदलू लागल्यात. अगदी पत्रकारितेतही जुन्या दिवसांप्रमाणे सकाळी वर्तमानपत्रातून महत्त्वाच्या बातम्या प्रसारित व्हायच्या, त्याची जागा आता टेलिव्हिजन चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजनं घेतली आहे आणि यामुळे सर्व न्यूज चॅनल्समध्ये एक अलिखित स्पर्धा सुरू झाली आहे. यातूनच बऱ्याचदा अर्धवट माहितीच्या आधारे किंवा खोट्या माहितीच्या आधारे बातम्या प्रसारित होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलंय. असाच काहीसा प्रकार 15 जुलैच्या दुपारपासून सुरू झाला आणि त्यात अनेक नामांकित वृत्तपत्रही भरडली गेली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या अधिवेशनाच्या निमित्ताने नाशिकमध्ये पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधला. मुळात हा संवाद अनौपचारिक होता, त्यामुळं त्यावर एकही बातमी न होणं अपेक्षित होतं. मात्र तितकी समजही सध्या काही पत्रकारांमध्ये उरलेली नाही, त्यामुळे त्यावर बातम्या झाल्या. पण हद्द म्हणजे या बातम्यांमध्ये युतीच्या प्रश्नावर राज ठाकरेंनी कधीही न केलेली विधानं त्यांच्या तोंडी घालून बातमीला मीठ मसाला लावून त्याच्यावर चर्चा घडवून आणल्या गेल्या. हे कशासाठी? टीआरपीसाठी की कोणाला खुश करण्यासाठी? अशा खोट्या बातम्या पसरल्यानंतर काही लोक, उदाहरणार्थ अंजली दमानियांसारखी काही लोक त्यावर वायफळ बडबड करून टीआरपी घेण्यासाठी उत्साही असतातच. स्वतः राज ठाकरेंनाही या प्रकरणानंतर सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबत खंत व्यक्त करावी लागली. ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली आहे? अनौपचारिक गप्पा या अनौपचारिक ठेवायच्या असतात आणि त्यातलं काही प्रसिद्ध केलंच तर जे बोललं नाही ते समोरच्याच्या तोंडात घालायचं नसतं, हे भान पण आता गेलंय का? कोणाच्या तरी आहारी जाऊन आणि सांगण्यावरून पत्रकारिता करायची आहे, हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडलाय. हे आमच्या लक्षात येत नाहीये असं समजू नका. तुम्हाला काहीतरी रोज बातम्या हव्यात किंवा कोणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून काय सतत बोलत राहावं का? आणि आज काही नाही मिळालं तर तयार करा बातम्या, हा कोणता प्रकार आहे पत्रकारितेचा? आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की टाइम्स ऑफ इंडियासारख्या वर्तमानपत्रानं देखील शहानिशा न करता अशी बातमी टाकावी. सोशल मीडियावर ज्या प्रकारचा धिंगाणा चालू आहे तो प्रकार पत्रकारितेत येऊ नये हीच अपेक्षा, असं म्हणत राज ठाकरेंनी पत्रकारांना खडेबोल सुनावलेत. मुळात या सगळ्या प्रकरणात सगळेच पत्रकार आणि वृत्तसंस्था सहभागी आहेत असं नाही, पण जे आहेत त्यांनी असल्या गोष्टी यापुढे करू नयेत. एकदा बोललेलं खोटं लपवण्यासाठी आयुष्यभर खोटं बोलावं लागतं हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या वृत्तसंस्थांनी गेल्या 24 तासात अशा बातम्या लावल्या असतील त्यांनी त्या इंटरनेटवरून लाजेखातर काढून टाकाव्यात आणि या चुकीबाबत दिलगिरी व्यक्त करावी इतकीच अपेक्षा. आणि ज्या वृत्तसंस्था असल्या खोट्या बातम्यांना बळी पडल्या नाहीत त्यांचे आभार.